नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या 3 मार्चच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळणार आहे की आता इकडे मानसी आणि सुनंदा घरामध्ये असतात. दोघींचं किचनमध्ये काम सुरू असतं आणि तेवढ्यामध्ये आता ह्या तेजसचा फोन या मानसीच्या मोबाईलवरती येतो. परंतु आता मानसीला काही तेजसशी बोलण्याची परमिशन नसते, त्यामुळे मानसी काही तो फोन उचलायला तयार नसते. तेवढ्यामध्ये सुनंदाताई तिथे येतात. सुनंदाताई बोलतात की अगं कुणाचा कॉल आलाय? तर मानसी बोलते की अहो यांचाच आहे. तर सुनंदा बोलते की मग एक काम करणं, उचल ना. तर मानसी बोलते की मला नाही बोलता यायचं त्यांच्याशी. तर आता सुनंदा बोलते की एक काम कर, ओपन स्पीकरवर टाक, मी बोलते. तेवढ्यामध्ये मानसी फोन उचलते आणि तो ओपन स्पीकरवर टाकून देते. परंतु इकडे ह्या तेजसला काय माहीत की हा फोन कुणी उचललाय आणि कोण बोलतंय. आता तेजस भरभर बोलून जातो की अगं आई, माझा पगार झालाय, मला मानसीला छान सुंदर गिफ्ट आणायचं. तू एक काम कर आई, आम्हाला त्या मोठ्या बाईने बोलायला सांगितलेलं नाहीये, तू मानसीजवळ फोन घेऊन जा आणि ओपन स्पीकरवर टाक, मी बोलतो. असं जेव्हा आता हा तेजस बोलत असतो तर हा फोन इकडे तेवढ्यात मोठी बाई येते आणि तो फोन आपल्या हातात घेऊन सर्व काही ऐकत असते. आता मोठी बाई बोलते की अरे भुरट्या, मी आहे, तुला एकदा काय सांगितलं आहे समजतंस का? असं पण जेव्हा मोठी बाई ह्या तेजसला बोलते तेव्हा मात्र सुनंदाला हसू आवरत नसतं. त्यानंतर मोठी बाई ह्या आपल्या मानसीला सुद्धा बोलते की तुला पण चोरून ऐकायची सवय आहे की काय, जा इथून चल निघ. असं पण मोठी बाई ह्या आपल्या मानसीला बोलते. तर बिचारी मानसी तिथून जाते. त्यानंतर तर तेजस विचार करू लागतो की हे जे काही घडलेलं आहे ते सर्व मानसीमुळेच घडलेलं आहे, त्यामुळे आता त्यांना खूप आनंद झालेला असेल. मी जर त्यांनाही सांगितलं असतं तर खरंच सर्व हे सर्व मानसीमुळे शक्य झालं आहे, त्यांच्यामुळेच मी आज इथे आहे, असं पण इकडे तेजस आपल्या मनाशी बोलत असतो. त्यानंतर आता इकडे सुनंदाने जे काही आपल्या पहिल्या पगारातील पैसे आपल्या या सुनंदाला दिलेले असतात, हे सर्व क्षण मानसीचे आता तेजसच्या डोळ्यासमोर येतात आणि तेजस लगेच मोबाईल हातामध्ये घेतो आणि मानसीचाच विचार करत असतो. अखेर आता हा तेजस या मानसीचं जे काही चांगलं वागणं असतं त्यामुळे तेजस या मानसीच्या प्रेमात पडलेला असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सूरज जो काही दारूच्या दुकानामध्ये गेलेला असतो तो ते खूप दारू पिलेला असतो, त्याला नीट चालता पण येत नसतं. दुकानदार व्यक्ती बोलतो की याचे पैसे किती झालेत? तर तो व्यक्ती बोलतो की 100 रुपये झालेत. आता सूरजकडे काही पैसे द्यायला नसतात. आता हा व्यक्ती बोलतो की याचे पैसे घे. तर सूरज बोलतो की अहो माझ्याकडे पैसे नाहीच आहे. त्यानंतर आता हा व्यक्ती बोलतो की दीपक एक काम कर, ही जी काही याच्या हातामध्ये चॉकलेट आहेत ना एवढी पानटपरीवर ठेव, बघूयात विकलेत की काय, तेवढे पैसे आपले मोकळे होतील. तेवढ्यामध्ये आता सूरज बोलतो की मानसीचे चॉकलेट आहे ते. आता इकडे दुकानदार बोलतो की कोण मानसी? मानसी बिनसी आम्ही ओळखत नाही, आमचे पैसे दे. असं म्हणत आता सूरज त्या दुकानदार व्यक्तीची शर्टची गचांडी पकडून त्याला मारणार तेवढ्यात आता दीपक आणि तो दुकानदारच या आपल्या सूरजला मार देतात. दुसरीकडे मोठी बाई समोर बसलेली असते, तर सुनंदा ही आता किचनमध्ये असते. मोठी बाई बोलते की मला जेवायला द्या चला. आता ही मानसी समोर या मोठ्या बाईच्या समोर पाट मांडते आणि इकडे सुनंदा ही त्या पाटावर ताट आणून ठेवते. त्यानंतर इकडे मोठी बाई बोलते की सर्व काही चालीरीतीनुसार मला जेवण बनवलं ना? तर इकडे सुनंदा हो असं बोलते. त्यानंतर इकडे मोठी बाई आता जेवण करण्यासाठी बसते आणि पहिला घास खाते आणि बोलते की आज संध्याकाळी थोडंसं देवळामध्ये जाऊयात, तेवढी जीवाला शांतता, थोडंसं लवकर काम उरकून घे असं पण मोठ्या बाई ह्या सुनंदाला बोलत असतात. तेवढ्यामध्ये मानसी बोलते की हो मोठ्या बाई, तुम्ही मावशींना घेऊन बाहेर जा, त्या निमित्तानं का होईना त्या बाहेर पडतील. तेवढ्यामध्ये मोठ्या बाई बोलते, अगं सुनंदा, तो बायकोचा बैल भुरट्या हे दोघे सारखे दिसतात, तो दाढीवाला कुठे दिसला नाही ग मला, 24 तास काय लावूनच बसतो की काय, असं पण इकडे मोठ्या बाई सुनंदाला विचारतात. त्यावर सुनंदा बोलते की नाही, तो दारू पित नाही, बंद केली त्याने दारू. दुसरीकडे आबा ही विनीतला भेटण्यासाठी आलेली असते, तर आबा खूप टेन्शनमध्ये असते. तर विनीत बोलतो की अगं तू काहीतरी बोल ना, तू का बोलत नाही, मी किती वेळा तुझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करतोय. तेवढ्यामध्ये आता ही आबा काही आता ह्या विनीतशी बोलायला तयार नसते, कारण विनीतचं जे काही व्रत आहे ते आबाने केलेलं असतं. त्यानंतर आबाने मोबाईलमध्ये SMS type करून ह्या विनीतच्या हातात मोबाईल दिलेला असतो आणि तो SMS या विनीतला वाचण्यासाठी त्याच्या हातात देते. आता तो SMS या विनीतने वाचलेला असतो की आपलं जे लग्न होणार आहे त्यासाठी मी हे व्रत करत आहे, त्यामुळे मला तर असं वाटतं की हे व्रत पूर्ण होईपर्यंत तुम्ही माझ्याशी बोलू नका, असं पण आता हा SMS या आभाने आपल्या विनीतला केलेला असतो आणि विनीतने तो SMS वाचलेला असतो. त्यामुळे आता इकडे की आभा पुन्हा या विनीतला एक SMS type करते आणि विनीत आता या आपल्या मनाशी बोलतो की काय SMS करते आहे आबा, तुम्ही किती वेळ वाचत बसू. तेवढ्यामध्ये आबाने पुन्हा एक SMS या विनीतला वाचण्यासाठी दिलेला असतो की मानसी वहिनी सुद्धा त्यांचं लग्न मान्य नाहीये ते मान्य करण्यासाठी हे व्रत करतात, मी पण आपलं लग्न होण्यासाठी हे व्रत करते, असा SMS या आबाने विनीतला वाचण्यासाठी दिलेला असतो. तर विनीत तो SMS वाचतो आणि आबाकडेच बघत राहतो. तर विनीत लगेच बोलतो की अगं आबा, तू आपलं लग्न मान्य होण्यासाठी हे जे काही करत आहे, एवढं प्रेम करते का माझ्यावर तू? तर इकडे आबा मान हलवत हो असं बोलते. आता इकडे पुन्हा आबा ही या विनीतला बोलते की आता देवच काय करेल ते देवाकडेच आहे. त्यानंतर इकडे विनीत लगेच बोलतो की हे बघ आभा, तू जेवढं प्रेम माझ्यावर करतेस तेवढं मी करतो की नाही ते मला माहीत नाही. मला तुला भेटायला आवडतं, तुझ्याशी बोलायलाही आवडतं मला, परंतु हे जे काही तू अबोला धरलेलं आहे याचा मला खूप त्रास होतोय आबा, काय करणार आहे मी, असं पण विनीत या आबाला बोलतो.
तुझ्या बरोबर असलं की वेळ कसा जातो हे कळत पण नाही मला, म्हणून माझं उत्तर काय आहे असं म्हणताच इकडे आबा ह्या विनीतला घट्ट मिठी मारते. आणि इकडे आता आबा जेव्हा विनीतला घट्ट मिठी मारते तेव्हा विनीत सुद्धा आता आबाला मिठी मारतो. दोघे एकमेकांच्या मिठीत पडतात. त्यानंतर विनीत आता आबाला थोडंसं बाजूला करतो आणि स्वतःला सावर असं बोलतो. त्यानंतर पुन्हाही आबा खुणावून विचारते की आपलं प्रेम आहे, आपलं लग्न व्हावंसं असं मला वाटतंय. त्यावेळेस विनीत बोलतो की अगं तुझा लग्न जे माझ्याशी करायचं आहे ते मान्य आहे, परंतु घरच्यांचं काय असं जेव्हा आता विनीत या आबाला विचारतो त्यावेळेस आबा काही बोलत नसते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता तेजस या आपल्या सासूबाईंच्या घरी आलेला असतो. तिथे येऊन संपदा ही पाणी देते, परंतु आता तेजस हा अगोदर या संपतरावांच्या फोटोंचे दर्शन घेतो. सुनंदा बोलते की काय आज अचानक कसं येणं केलं? तर तेजस बोलतो की आज कारणच तसं होतं आई, आज माझा पगार झाला पहिला, त्यामुळे म्हटलं चला जाऊन यावं. तर संपदा बोलते की अभिनंदन. तर इकडे तेजस thank you असं बोलतो. तर संपदा बोलते की अगोदर घरी जायचं ना, तात्या सुनंदताईंचा आशीर्वाद घ्यायचा ना, असं पण इकडे आता ही संपदा या आपल्या तेजसला बोलते. त्यावेळेस आता तेजस बोलतो की अहो मला ही जी काही नोकरी मिळाली आहे ना ती फक्त मानसीमुळेच मिळालेली आहे. त्यानंतर आता इकडे तेजस आपल्या खिशामधून तो पैसे काढतो आणि संपदाला बोलतो की एक काम करा, ही पैसे राहू द्या तुमच्याकडे. तर संपदा बोलते की अहो कशासाठी मला तुम्ही हे पैसे देता, आमचं सर्व काही व्यवस्थित चाललेलं आहे. तर आता इकडे तेजस बोलतो की अहो तुमची मुलगी जे काही करते ना ते मी करत आहे. आता तुमच्या मुलीने जो काही पहिला पगार झाला तो माझ्या आईच्या हातात दिला होता, मग हा पगार सुद्धा मी तुमच्या हातात देतोय. तेवढ्यामध्ये संपदा बोलते की अहो असा कसा हट्टीपणा करताय? तर तेजस बोलतो की नाही हो, कुठं हट्टपणा करतोय. तेवढ्यामध्ये आता ही निधी तिथे येते. आता निधी कॉलेजवरून घरी आलेली असते. आता इकडे तेजस या निधीची खूप मस्करी करत असतो. तेव्हा आता निधी ही या तेजसच्या हातात पैशाचा बंडल बघते आणि बोलते की तुमचं काय सुरू आहे हे पैसे देणे घेणं. तेवढ्यामध्ये संपदा बोलते की अगं त्यांचा आज पहिला पगार झालाय त्यामुळे ते माझ्याकडे देतात, बाकी काही नाही. तर इकडे तेजस लगेच बोलतो की नाही आई तुम्ही एवढे पैसे राहू द्या. तर निधी त्या दोघांकडे बघत राहते. त्यानंतर इकडे संपदा बोलते की आता मी एक काम करते, तिला कॉल करूनच सांगते की हे माझ्याकडे पैसे द्यायला आलेत म्हणून. तर इकडे तेजस बोलतो की त्या काही बोलणार नाही. तेवढ्यामध्ये निधी बोलते की आता बरं झालंय, ताईचा आता बर्थडे आहे, बरं झालं आता पहिला पगार पण झालाय जिजूंचा, आता छान गिफ्ट घ्या बरं का ताईला, असं निधी आपल्या दाजींना बोलते. तेवढ्यामध्ये तेजस बोलतो की मला सांगा ना कधी आहे त्यांचा बर्थडे.
प्लीज सांगा ना. पण आता निधी बोलते की अहो 12 तारखेला ह्या आठवड्यामध्ये वाढदिवस आहे मानसीचा, असं पण इकडे निधी ह्या तेजसला बोलते. तर तेजस बोलतो की एवढ्या लवकर का? तर निधी बोलते की अहो आलाय लवकर ताईचा वाढदिवस, काय गिफ्ट देणार आहे बरं तुम्ही ताईला, आणि काहीतरी मोठं सॉलिड गिफ्ट केलं पाहिजे बरं का माझ्या ताईला, असं पण निधी आता आपल्या दाजींना बोलते. त्यानंतर इकडे आता हा तेजस बोलतो की मला त्यांना सांगू नका बरं का मी तुम्हाला ज्या वाढदिवसाबद्दल सांगितलं ते. तेवढ्यामध्ये मानसी तिथे येते. मानसीच्या हातामध्ये ती दोन मडकी असतात. आता ही मानसी तेजसकडेच बघत राहते आणि मानसी आपल्या मनाशी बोलते की राष्ट्र ही तिथे काय करतात. तेवढ्यामध्ये आता संपदा बोलते की मानसी तू पण आली का? तर मानसी ही आपल्या आईला हो असं बोलते. त्यानंतर आता इकडे मानसी आपल्या आईकडे बघत राहते. तर संपदा बोलते की तुमच्या दोघांचं ठरलं होतं का इकडे यायचं? तर इकडे तेजस आणि मानसी दोघंही संगच नाही असं बोलतात. निधी पण आपल्या बहिणीकडे बघत राहते. दुसरीकडे आता सूरज हा खूप दारू पिलेला असतो आणि जी काही दारू दुकानदार असतात ती आता सूरजला रोडवरती ढकलून देतात. त्याला खूप मारलेलं असतं, त्याच्या डोक्याला खूप लागलेलं असतं, रक्त वाहत असतं. अक्षरशः आता गीता सर्व काही बघत असते. गीता रोडने चाललेली असते आणि गीताला हा सर्व प्रकार दिसतो. आता गीता लगेच सूरजवर खूप भडकते आणि गीता आता बोलते की तुम्ही का विश्वास मोडला मानसीचा, काय दारू पिण्याची गरज होती, कशाला दारू पिले तुम्ही, असं पण गीता आता ह्या सूरजला बोलत असते आणि एका रिक्षामधून घेऊन या आपल्या सूरजला घरी येते. दुसरीकडे आता मानसीकडे जी काही व्रताची मडकी असतात ती मडकी ही संपदा बघते आणि बोलते की अगं ही मडकी कसली? तेवढ्यामध्ये ही मानसी बोलते की ती अष्टांग व्रताची मडकी आहेत, त्या आमच्याकडे आल्या आहेत मोठ्या बाई, त्यांनी हे व्रत करायसाठी सांगितलेलं आहे. तर संपदा बोलते की कोण आहे त्या आई? त्यानंतर आता तेजस ह्या मोठ्या बाईचं सर्व सत्य आपल्या ह्या संपदाला सांगतो. तर मानसी बोलते की मला एक म्हणायचं, मोठ्या बाईनेच सर्व काही हे व्रत करण्यासाठी सांगितलेलं आहे, असं पण इकडे मोठी बाईचं सर्व सत्य ही मानसी पण आता आपल्या आईला सांगत असते. मी ही परीक्षा द्यावी आणि कुलदेवतेला जाऊन कौल लावावा एवढी त्यांची इच्छा आहे, त्यामुळे त्यांनी मला हे व्रत पूर्ण करण्यासाठी सांगितलेलं आहे, असं सर्व काही आता ही मानसी आपल्या आईला सांगत असते. त्यानंतर आता इकडे मानसी आणि तेजस दोघेही ह्या आपल्या संपदाच्या पायांचं दर्शन घेतात आणि ही आपली संपदा सुद्धा त्यांना दोघांना सुखी राहा असा छान आशीर्वाद देते. त्यानंतर इकडे आता संपदा या तेजसला बोलते की माझ्या मुलीवर माझा खूप विश्वास आहे, आपण नक्कीच कौल लावायला जाऊयात, असं पण इकडे संपदा ही या तेजसला बोलते. त्यानंतर आता निधी या आपल्या बहिणीला बाय बाय असं करते आणि तेजस थोडासा पाठीमागेच राहिलेला असतो, तो सुद्धा या निधीला बाय बाय असं करतो. तर इकडे निधी सुद्धा या आपल्या जिजूला बाय असं करते. त्यानंतर आता इकडे तेजस व मानसी दोघे घरामधून जातात आणि दोघे इकडे गाडीवरती बाहेर जाणार असतात. तर आता तेजस या मानसीला खुणावून सांगतो की अहो गाडीवर बसा, गाडीवर बसा. आता इकडे तेजस गाडी चालू करतो, मानसीच्या हातात मोबाईलच असतो.
तर आता तेजस या मानसीला खूप काही गाडीचा हॉर्न वाजवू लागतो, तर मानसी तेजसकडे बघते. तेवढ्यामध्ये आता मानसी तेजसकडे बघते आणि मानसीला थोडं हसू येतं. आता मानसीलाच तेजसच्या जवळ येते आणि तेजसच्या गाडीवर बसते. नंतर आता इकडे मानसी तेजसच्या गाडीवर बसते आणि दोघे आता गाडीवरून बसणार. तेवढ्यामध्ये आरशामध्ये मानसीचं लक्ष जातं. आता लगेच मानसी आरशामध्ये बघते आणि तेजस पण आरशामध्ये बघतो. मानसी तेजसच्या खांद्यावर हात ठेवायला जाते, तर इकडे मानसी जेव्हा तेजसकडे बघते तर तेजस लगेच या मानसीसमोर हात जोडतो. त्यानंतर आता तेजस आपल्या डोक्यामध्ये हेल्मेट घालतो आणि इकडे मानसी आता आरशामधून हे सर्व काही बघत असते. तेवढ्यामध्ये मानसीच्या मोबाईलवरती फोन येतो, तर मानसी फोनवर बोलत असते. कारण मानसीला चांगलाच धक्का बसलेला असतो, कारण या आपल्या सूरजला जी काही मारहाण केलेली असते हे सर्व आता फोनवर या मानसीला समजतं. त्यामुळे मानसी खूपच टेन्शनमध्ये आलेली असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय घडणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.